वेलतूर येथे गणेशोत्सवाला सुरुवात झाली असून विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले आहे. वेलतूर येथे एक गाव एक गणपती या उप उपक्रमाअंतर्गत फ्रेंड्स गणेशोत्सव मंडळाने गणपती उत्सवाची स्थापना, गणपती मूर्तीची स्थापना केली असून त्यानिमित्ताने विविध कार्यक्रमाचे येथे आयोजन करण्यात येत आहे. गेल्या पन्नास वर्षाची परंपरा असलेल्या या गणेशोत्सवाने गणेशोत्सव मंडळाने आतापर्यंत विविध विविधोपयोगी उपक्रम राबवून एक आदर्श निर्माण केला आहे.
ओम जय शिव ओंकारा. अक्षमाला वनमाला मुंडमाला धारी, त्रिपुरारी कंसारी करमाला धारी, ओम जय शिव ओंकारा.
बघा, आज आपण वेलतूर तालुका कुही या ठिकाणी फ्रेंड्स गणेशोत्सव मंडळ हे गेल्या पन्नास वर्षापासून या ठिकाणी आमच्या म्हणजे वडीलधारी लोकांनी सुरू केलेली परंपरा आजही अबाधित न होता पन्नास वर्षापासून ही परंपरा सुरू आहे. आणि या ठिकाणी या मंडळाच्या माध्यमातून अनेक सामाजिक आणि धार्मिक लोककला या ठिकाणी आम्ही दरवर्षी सादर करतो आहे. याही वर्षी या फ्रेंड्स मंडळाच्या माध्यमातून अनेक योजना लोकांना सांगण्यात येतात. त्याचप्रमाणे या ठिकाणी अनेक उपक्रम आताही तमाशा असेल, या ठिकाणी कीर्तन असेल, डान्सचा प्रोग्राम असेल, भजनाचा कार्यक्रम असेल, अनेक उपक्रम आम्ही या माध्यमातून, या गणेशोत्सवाच्या माध्यमातून आम्ही दाखवतो आहे.